बरं ऐक मग.
हा.
मावशी.
बोल ना ग.
मी घेतलंय छास.
अगं तू घेतलास छास.
मावशी.
वो.
मी घेतलंय छास.
अगं तू घेतलास छास.
मावशी.
काय ग?
तुझ्यापेक्षा दिसते की नाही खास?
एकदम झकास. हो माग बाय तारा. अगं तारा, आता तू घाल या लोकांना वारा.
काय गं? मावशी, कशाला बोलवलं?
वो. अगं तुम्ही काय घेतले काय घेतलं सांगायला नको.
सांगितलंच पाहिजे.
अगं तू कधी सांगतेस ही बारकी बारकी पोरा वाट बघताय.
अगं मावशी, ऐक तर मग.
वो. हा.
अगं मावशी, मी घेतलाय खवा.
काय? अगं तू घेतलास खवा.
अगं मावशी, मी घेतलाय खवा.
तू घेतलास खवा.
सांगा कोणा कोणाला हवा?
बाबा ज्याला ज्याला हवा त्यांनी नंबर लावा. कशाला कशाला खवा याला? हो माग तू. हो, ही आमची मेन गवलर आहे. अगं बायो.
का गं मावशी?
अगं तू काय घेतलंस?
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे.
काय? अगं तू कधी सांगतेस ही मोठी पोरा वाट बघताय.
अगं मावशी, मी घेतलं बघ लोणी.
वो. अगं तू घेतलास लोणी.
अगं मावशी, मी की नाही घेतला लोणी.
वो. अगं तू घेतलास लोणी.
आणि माझ्याकडे पाहू नका कोणी.
बाबानो पोराने डोळा बारीक करा, हिच्यावर चाट पडत.
दिसशील बघ तुझं आपलं काहीतरी जरा.
त्याच्या दिवशी लाजायचा कशाला? पण पोरीनो, तुझं झालेलं ना घेऊन हो माग.
होय मावशी.
अगं राधा, हे बघ, तुम्ही काय घेतलंय काय नेसलंय ह्याची ओळख तर झालेली आहे.
होय मावशी.
आता आपण वेळ न करता निघूया का बाजाराला ग?
चल मग मावशी, जाऊया.
मग चला तर. अगं राधा, आता अचानक का थांबायचं? काय झालं तरी काय?
अगं मावशी, थांब ग जरा.
वो. का ग?
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्हा पोरी पोरीला विचारलं, पण तू घेतलंस का नेसलंस का सांगितलं नाही.
काय? हा. होय. पोरीनो मी होय. अगं मी आता म्हातारी.
होय मावशी. काय बोलली?
अगं मी आता म्हातारी, माझा कशात काय आणि फाटक्यात पाय.
अगं मावशी,
आणि माझ्या मालाला हा चष्मावाला म्हातारा तरी विचारेल काय?
अगं मावशी, तुला आता कोण विचारणार आहे का?
काय? म्हणूनच मी म्हणते ना, आता मी काय सांगायचं?
तरी पण सांगितलंच पाहिजे बघ.
तरी पण पोरीनं सांगायला पाहिजे.
होय मावशी.
अगं आज बाजाराला जायचं म्हणजे मी पण काही ना काहीतरी घेतलंय बघा.
काय घेतलंय?
आता दिवस कसलं चाललंय?
गरमीचे बघ मावशी.
गरमीचं ना, म्हणून मी पदार्थ पण तसाच घेते बघ.
घे बरं लवकर.
अगं पोरीनं मी काय घेते? अगं साचार मोठं, अंगठ्या एवढा मोठं, अंगठा माझं वर आहे, खाली काय बघू नको.
हा. मावशी, ते दिसलंच नाही बघ.
काय? मग वर बघला. अगं साचार मोठं, अंगठ्या एवढं मोठं, आन दिसाया आन दिसाया लाल भडक. फक्त साडी माझी लाल हाय.
मावशी, तीच बघते बघ साडी.
काय ग? होय ना, तुम्हाला समजलं?
होय. नाही बघ मावशी, नाही बघ.
खरंच? अगं पोरीनं तुम्हाला तरी समजलं? अगं तुम्हाला समजणारच नाही, कारण तुम्ही अजून लहान आहो.
का बरं?
मी काय घेते? अगं साचार मोठं, अंगठ्या एवढं मोठं आणि दिसाया लाल भडक म्हणजे अशा माझ्या मालाचं नाव, अगं अशा माझ्या मालाचं नाव आईस्क्रीम.
अगं मावशी, मागाशीच खाऊन आली बघ आईस्क्रीम.
हो ना, मग तेच घेतलंय.
होय. अगं मावशी, सांग बरं लवकर.
काय? अगं सांगितलं आईस्क्रीम.
बरं मी काय म्हणते मावशी, मी का नाही तुझ्यासाठी तीन प्रश्न तर मांडले बघ.
हा, पण एवढं मी सांगायला विचारलं, माझा आईस्क्रीम कसा विचारला नाहीस मला?
अगं मावशी, एवढंच सांगायला एवढा उशीर?
काय? कारण चोकोबार हाय.
म्हणूनच.
मग आता काय म्हणते, झालं ना, समजलं ना?
होय मावशी, समजलं बघ.
होय. हा, काय ग?
मावशी, तुझ्यासाठी तीन प्रश्न तर मांडले बघ.
होय काय? असं कोणत्या प्रश्नात विचार बघू?
होय. विचारू?
खरंच विचार.
अभ्यास करून आली आहेस ना?
नाही, माझा अभ्यास लय मोठा दांडगा आहे.
तो दिसतोय.
हो.
मावशी, बोल लवकर, बोलू का?
काय ग? अगं विचार ना.
बरं ऐक मग.
हा.
मावशी, मी काय म्हणते, तुला साडी घेऊन कोणी दिली ग?
वाव. हा, ही साडी वाय इथलं ते मानकरी भरत चालके आहेत, त्यांच्या बायकोन दिला आहे.
होय.
काय ग?
मावशी, उद्या आमचा सुद्धा नंबर लावा.
सांगते मी त्यांना, एक्स्ट्रा असल्या तर द्यायला.
मावशी, दुसरा प्रश्न बघ.
हा, काय ग?
मावशी, तुला ब्लाऊज शिवून कोणी दिलं ग?
हा ब्लाऊज होय, ब्लाऊज मला प्रकाश प्रकाश हे चालके आहेत त्यांनी घेतले.
होय. मावशी, उद्या आमचा सुद्धा नंबर लावा.
काय? जाताना इथं थांबानी माप देऊन जा तेवढा.
बरं मावशी.
हा, काय ग?
मावशी, तिसरा प्रश्न बघ. मावशी, तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र कोणी घातलं ग?
हा, हे मंगळसूत्र होय, हे मंगळसूत्र मला बळीराम साळुंकेने केले.
होय.
काय ग?
मावशी, ते मला नको, ते तुलाच
माझं मलाच राहू दे.
बरं मावशी, मी काय म्हणते, तुला साडी दिली, ब्लाऊज दिलं, मंगळसूत्र दिलं, मग तुझं स्वतःच तरी काय आहे ग?
हा. होय. हे जे लाल लाल कुंकू आहे ना, ते माझंच आहे.
नशीब, हे तरी स्वतःच आहे.
झालं तुमचं विचारपूस करून? हे बघ, सूर्य माथ्यावरती येतोय आणि दिवस सुद्धा वाढत चालला.
होय मावशी, झाले.
आपण निघूया का ग?
चल मावशी, जाऊया.
मग चला तर.
देवानो, कोकणच्या गवळणी थाटमाट करून मथुरेला निघाल्या.
16, 17, 160 गवळणींचा मेळा थाटमाट करून मोठ्या प्रेमाने मथुरे बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता योग्य पद्धतीने प्रतिबंध करा. ती कामगिरी मी तुम्हा दोघांना सोपवतो.
काय म्हणता देवानो, ही कामगिरी आम्ही दोघांनी करायची? पण देवा, त्या गवळणीने आम्हाला आमच्याकडे ओळख मागली, आम्ही काय सांगणार?
कायदा तुमचा, हुकूम माझा.
एवढंच?
हो.
ठीक आहे, या तुम्ही.
येतो मी.
ए! चुप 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 चुप, कुठं बघतोस?
तू बघत नाही ले.
मग?
अरे, इतीचा विचार करतो.
हा?
अरे, इती म्हणजे टॅबलेटची इती.
त्यांची विटी व्हय?
हा.
तुझ्या विटीचा मी विचार कधी करणार? त्यांचे काय देशील?
माझी इती मी बाहेर काढतच नाही, मी घरातच ठेवतो. हा.
तुझा दांडू काढतो?
दांडू फक्त काढतो. आणि इती बाहेर काढली तर ती पण बारीक होय.
हा, ते बघ, ते ठेव तुझ्याकडे विटी.
हा.
जातो ठेव. हा? पूजा कर.
ते सगळा मी करतो. तुझा काय झाला ते मला सांग.
मी काय सांगतो ऐक.
हा.